सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. मागे मी भुवया दाट आणि जाड कशा कराव्यात या विषयावर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे हार्दिक आभार. आणि त्याच व्हिडिओवर काही सबस्क्रायबरने अशी कमेंट केली होती की आम्हाला भुवया पांढऱ्या आहेत किंवा भुवयांमध्ये काही पांढरे केस आहेत तर ते काळे होण्यासाठी काहीतरी उपाय सुचवा. आणि त्या अनुषंगानेच मी आजचा पुढचा व्हिडिओ बनवत आहे भुवयांसाठीच. भुवया आपल्या चेहऱ्याच्या सौंदर्यात भर टाकतात. भुवया या आपल्या चेहऱ्याचा एक महत्त्वाचा भाग आहेत. भुवया आखीव रेखीव आणि सुंदर असतील तर चेहऱ्याच्या सौंदर्यात नक्कीच भर पडते. त्यामुळे भुवया आकर्षक कशा दिसतील याकडे आपण नक्कीच लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी जे काही उपाय करता येतील ते नक्कीच केले पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये असाच मी तुम्हाला अगदी कमी खर्चिक घरगुती आणि नॅचरल उपाय सांगणार आहे की ज्यामध्ये कुठल्याही केमिकल्सचा समावेश नाही, खूप खूप काही खर्चिक प्रोडक्ट्स आपल्याला यामध्ये लागणार नाहीत. अगदी घरगुती उपाय आहे आणि खात्रीशीर उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या रेमेडीसाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे ते म्हणजे एक वॉलनट. वॉलनट किंवा अक्रोड ज्याला मराठीत म्हणतात. एक वॉलनट असेल तरी ते पुरेसं आहे. तर ते वॉलनट किंवा अक्रोड आपल्याला मेणबत्तीवर गरम करून घ्यायचं आहे. चिमट्यात पकडायचं वॉलनट आणि ते भाजायचं आहे. ते गॅसवर भाजलं तरी चालेल, पण त्याने गॅस खराब होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही मेणबत्तीवर भाजलेलं उत्तम राहील. तर ते अक्रोड आपल्याला मेणबत्तीवर भाजून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटात ते अक्रोड पूर्णपणे भाजून काळं होईल आणि ते अक्रोड भाजल्यानंतर ते थोडं थंड करून घ्या. अक्रोड थंड झाल्यानंतर एका वाटण वाटण्याचं जे छोटं भांडं आपल्याकडे असतं, आलं लसूण पेस्ट करण्यासाठी जे भांडं आपण वापरतो, खलबत्ता, छोटा खलबत्ता ज्याला म्हणता येईल, अशा खलबत्त्यामध्ये ते वॉलनट तुम्ही कुटून घ्यायचं आहे आणि त्याची बारीक पेस्ट करायची आहे. वॉलनट हे फ्लेमवर तापवल्यामुळे ते काळं होईल, ते काळं पडलेलं असेल आणि ते काळं पडलेलं म्हणजे जळालेलं वॉलनट आपल्याला त्या खलबत्त्यात घेऊन कुटायचं आहे. ते खलबत्त्यात कुटल्यानंतर त्याची छान अशी एक पावडर तयार होईल. मिक्सरवर पण तुम्ही बारीक करू शकता, परंतु मिक्सर खराब होईल, त्यामुळे खलबत्त्यात कुटलेलं बरं राहील. तर अशी छानशी पावडर आपल्याला त्या अक्रोडची करून घ्यायची आहे. ती अक्रोडची पावडर तयार झाल्यानंतर, बारीक पावडर तयार झाल्यानंतर त्यामध्ये व्हिटॅमिन ई च्या कॅप्सूल 2 ऍड करायच्या आहेत.
आणि त्यामध्ये थोडं 4-5 थेंब कॅस्टर ऑइल आपल्याला ऍड करायचं आहे. कॅस्टर ऑइल ऍड केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला rosemary oil, rosemary essential oil किंवा रोजमेरीचे पानं जरी असतील रोजमेरी प्लांटचे ते घातले तरी चालतील. रोजमेरी हे केसांच्या वाढीसाठी उत्तम मानलं जातं. केस काळे करण्यासाठी देखील रोजमेरीचा वापर केलेला असतो, त्यामुळे रोजमेरीचं इसेन्शियल ऑइल त्याच्यामध्ये घालायचंय. त्यानंतर थोडं व्हॅसलीन जेली किंवा petroleum jelly, aloe vera gel हे बाउंडिंगसाठी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. इसेन्शियल ऑइल्स घातल्यामुळे केसांच्या वाढीसाठी, केस काळे होण्यासाठी फायदा होणार आहे. कॅस्टर ऑइलमुळे तुमच्या भुवया दाट आणि लांबसडक होणार आहेत आणि अक्रोडमुळे तुमच्या भुवयांना काळेपणा येणार आहे. अक्रोड हा नॅचरल उपाय असून अक्रोडचे फायदे देखील तुमच्या स्किनला मिळणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या भुवया काळ्या होण्यास मदत होणार आहे. जे काही 4, 2, 10 पांढरे केस असतील ते हळूहळू कमी होण्यास मदत होणार आहे. तर हे सगळी पेस्ट तुम्ही एकत्र करून एका छोट्या डबीत, एखाद्या रिकाम्या झालेल्या मस्कराच्या बॉटलमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा डबीत भरून ठेवायची आहे आणि त्या मस्कराच्या जो ब्रश आहे त्याने ही पेस्ट दररोज आयब्रोजला झोपताना लावायची आहे किंवा हीच पेस्ट जर तुम्ही एखाद्या छोट्याशा डबीत भरून ठेवली तर कॉटन बड जो आपण कान स्वच्छ करण्यासाठी वापरतो त्या कॉटन बडच्या मदतीने देखील तुम्ही आयब्रोजवर ही पेस्ट लावायची आहे आणि ही पेस्ट लावल्यामुळे तुमच्या आयब्रोजला एक काळा रंग प्राप्त होईल आणि दिवसेंदिवस हा उपाय जसा तुम्ही करत जाल 3 महिने 6 महिने तर तुम्हाला असा फरक जाणवेल की तुमचे जे केस पांढरे दिसत आहेत ते हळूहळू काळे झालेले दिसतील, आयब्रोजची वाढ चांगली झालेली दिसेल आणि इथून पुढे येणारे केस जे आहेत ते काळेच येतील, पांढरे केस उगवणार नाहीत आणि तुमचा पांढऱ्या आयब्रोजचा जो त्रास आहे किंवा तुमची पांढऱ्या आयब्रोजची ही जी समस्या आहे ती दूर होईल. याबरोबरच तुम्ही पौष्टिक आहार घेणं, तुमच्या आहारात व्हिटॅमिन B12, vitamin C याचा समावेश असणं, प्रोटीन्स युक्त आहाराचा समावेश असणं हे देखील आयब्रोजच्या चांगल्या वाढीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. काही वेळा आयब्रोजचं पांढरं होणं हा प्रकार अनुवंशिक देखील असू शकतो. काही वेळा हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर त्यामुळे देखील तुमच्या आयब्रोज किंवा तुमच्या भुवया पांढऱ्या झालेल्या दिसतात. काही वेळा तुमच्या काही गोळ्या खूप वेळापर्यंत, खूप दिवस तुमच्या काही गोळ्या सुरू असतील तरी देखील आयब्रोजचा रंग बदललेला दिसतो. त्यामुळे या घटकांचा देखील तुम्हाला आयब्रोजवर ट्रीटमेंट करताना विचार करावा लागेल.
परंतु हा नॅचरल उपाय आहे, नॅचरल रेमेडी आहे, याच्यामध्ये कुठल्याही केमिकलचा समावेश नाही आणि यासाठी तुम्हाला काही विशेष असा खर्च येणार नाही. किरकोळ खर्चात घरगुती उपाय ट्राय करायला काहीच हरकत नाही. अगदी सोपा उपाय आहे. सगळ्यांनी नक्की ट्राय करून पहा आणि रिझल्ट काय येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती, टिप्स देणारे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. काहीही समस्या असल्यास कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.